Buldhana Khamgaon मार्गावर झालेल्या कार अपघातात खामगावातील एका डॉक्टरचा जागीच मृत्यू झाला. त्यांचे सहकारी गंभीर जखमी झाले आहेत. डॉक्टर आकाश खेडकर असं मृत डॉक्टरचं नाव आहे. Buldhana खामगाव मार्गावर झालेल्या कार अपघातात खामगावातील एका उदयोन्मुख डॉक्टरचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे सहकारी गंभीर जखमी आहेत. ही घटना सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास मांडणी फाट्यावर घडली. मिळालेल्या माहितीनुसार खामगाव शहरातील सिव्हिल लाईन भागातील खेडकर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर आकाश खेडकर, त्यांचे मित्र डॉक्टर श्रीकांत दारमोडे हे रविवारी रात्री बुलढाण्याहून खामगावला येत होते. दरम्यान मांडणी फाट्यावर गाडी चालवत असलेल्या डॉक्टर खेडकर यांचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. यामुळे भरधाव कार पुलाखाली पडली. यात डॉक्टर खेडकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर डॉक्टर दारमोडे गंभीर जखमी झाले.